मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आज तुम्ही जे पेट्रोल गाडीत टाकता त्यात वीस टक्केपर्यंत इथेनॉल मिसळला आहे आणि काही लोकांनी याविरोधात कोर्टात धाव घेतली होती. म्हणाले की जुन्या गाड्यांचं नुकसान होतं, मायलेज कमी होतं, मग इथेनॉल मुक्त पेट्रोल तरी मिळू द्या. पण सर्वोच्च न्यायालयाने ही मागणी फेटाळली आहे. प्रश्न असा आहे की सरकारला नेमकं का हवंय की पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळावं? नमस्कार, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण समजून घेऊयात की इथेनॉल मिश्रित पेट्रोल म्हणजे काय, सरकार यावर का आग्रही आहे आणि नागरिक आणि वाहनधारकांच्या शंका काय आहेत आणि या निर्णयांचे पर्यावरणीय, आर्थिक आणि राजकीय परिणाम काय असतील. इथेनॉल मिश्रण का? इथेनॉल म्हणजे काय? इथेनॉल म्हणजे ऊस, मका, धान्य यापासून तयार होणारं जैव इंधन. भारत वर्षाला लाखो कोटी रुपयांचं कच्चं तेल आयात करतो. इथेनॉल मिश्रणामुळे आयात बिल कमी होतं, शेतकऱ्यांना ऊसाला बाजारभाव मिळतो, प्रदूषण थोडं कमी होतं. सरकारचं लक्ष आहे की दोन हजार तीस पर्यंत वीस टक्के मिश्रण. दोन हजार तेवीस पूर्वी बनवलेल्या गाड्या इथेनॉलच्या, वीस पेट्रोलसाठी डिझाईन केल्या नाहीत. यामुळे इंजिनाचं आयुष्य कमी होतं, मायलेज पाच ते सहा टक्के घटतं, देखभाल खर्च वाढतो. म्हणून मागणी इथेनॉल पेट्रोल चालेल, पण जुन्या गाड्यांसाठी इथेनॉल मुक्त पेट्रोलचा पर्याय द्या. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. कोर्टाने म्हटलं की ही याचिका केवळ एका लॉबीच्या दबावातून आली आहे. सरकारने विचारपूर्वक धोरण बनवलं आहे. देशाबाहेर बसून कोणी ठरवणार नाही की भारतात कोणतं पेट्रोल मिळावं. त्यामुळे याचिका फेटाळली. म्हणजे आता इथेनॉल मुक्त पेट्रोलचा पर्याय मिळणार नाही. आता याचे फायदे आणि तोटे नेमके काय आहेत? फायदे असे आहेत की शेतकऱ्यांना उसाला स्थिर मागणी मिळते, तेल आयात कमी होतं, परकीय चलन बचत होते, प्रदूषण कमी होतं, पर्यावरणाला मदत मिळते. आता याचे तोटे काय आहेत? जुन्या वाहनधारकांसाठी देखभाल खर्च वाढ होतो, मायलेज कमी होण्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना भार होतो. उसावर जास्त भर दिला तर पाणी टंचाईग्रस्त भागात शेती धोका वाढेल. सरकार हा मुद्दा शेतकऱ्यांसाठीचा निर्णय म्हणून मांडते. विरोधक म्हणतात ग्राहकांवर लपलेला कर आहे, पेट्रोल महागच पडणार. ऊस उत्पादन राज्ये आहेत महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि कर्नाटक. इथेनॉल धोरणाचा राजकीय फायदा सरकारला होतो. तुमच्या मते पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळणं खरंच देशासाठी फायदेशीर आहे का, की ग्राहकांवर आणि जुन्या वाहनधारकांवर जास्त भार टाकतोय? भारताला तेल आयात कमी करायचं आहे, पर्यावरण वाचवायचं आहे आणि शेतकऱ्यांना आधार द्यायचा आहे. म्हणूनच सरकार इथेनॉल मिश्रणावर ठाम आहे. पण त्याच वेळी जुन्या वाहनधारकांच्या समस्या, मायलेजचा प्रश्न आणि ऊसावर अवलंबून राहण्याची जोखीम हे दुर्लक्ष करता येणार नाही. शेवटी ही लढाई आहे शाश्वत पर्यावरणीय धोरण आणि ग्राहकांना तातडीचा खर्च यामध्ये समतोल साधण्यासाठी. धन्यवाद.